नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कोणत्या 5 पदार्थांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये करणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये षड ऋतूंचं वर्णन केलेलं आहे, म्हणजेच 6 ऋतूंचं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद आणि हेमंत असे 6 ऋतू सांगितलेले आहेत. थंडीच्या 4 महिन्यांमध्ये आयुर्वेदातील 2 ऋतू येतात, ते म्हणजे शिशिर आणि हेमंत. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्येचं वर्णन केलेलं आहे, म्हणजे ज्यावेळी ऋतू बदलतो त्यावेळी आपण आपल्या आहारामध्ये, विहारामध्ये म्हणजेच लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस करणं गरजेचं असतं. थंडीच्या दिवसामध्ये काय होतं तर वातावरणातील थंड हवेमुळे आपल्या शरीरातील जे पोर्स असतात तर ते आकुंचित होतात. त्यामुळे शरीरातील उष्णता शरीराबाहेर टाकली जात नाही, ती शरीरामध्ये तशीच साठून राहते. त्यामुळे या दिवसात आपला जो जाठराग्नी आहे म्हणजेच अन्न पचवण्याचा जो अग्नी आहे तर तो तीक्ष्ण असतो, तो चांगला असतो. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये आपण पौष्टिक पदार्थांचं सेवन करणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. पण माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला बघूया की थंडीच्या दिवसामध्ये आहार कसा असायला हवा. थंडीच्या दिवसामध्ये आहार हा स्निग्ध स्वरूपाचा असणं गरजेचं आहे. तसंच तो गुरु म्हणजेच पचण्यास जड असायला हवा. आपण आहारामध्ये मधुर, अम्ल, लवण या रसांचा समावेश करणं गरजेचं आहे. म्हणजेच आहारामध्ये गोड, आंबट आणि खारट पदार्थांचा समावेश करणं गरजेचं आहे. चला बघूया की ते कोणते 5 पदार्थ आहेत की ज्यांचा समावेश आपण थंडीच्या दिवसामध्ये आहारात करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे गहू. गव्हाचा समावेश आपण थंडीच्या दिवसामध्ये आहारात करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही गव्हापासून तयार केलेल्या पोळीचा समावेश करू शकता. आता आयुर्वेदामध्ये गव्हाचे जे गुणधर्म सांगितलेत म्हणजे ज्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत तर त्यामध्ये सांगितलेलं आहे की गहू हा मधुर रसात्मक आहे, तसेच तो स्निग्ध आहे म्हणजे शरीराला स्निग्धता, लुब्रिकेशन करण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे तो गुरु म्हणजेच पचण्यास जड आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये आपला जाठराग्नी चांगला असतो, त्यामुळे आपण गहू सहजतेने पचवू शकतो. त्याचप्रमाणे गहू हा बल्य आहे, म्हणजेच शरीराला बल देण्याचं काम करतो, शरीरामध्ये ताकद देण्याचं काम करतो, शरीरामध्ये धातूंची निर्मिती करतो. त्याचप्रमाणे वात आणि पित्त कमी करण्याचं काम गहू करतो. त्यामुळे तुम्हाला जर वात पित्ताच्या संदर्भात काही व्याधी असतील तर तुम्ही गव्हाचं सेवन थंडीच्या दिवसांमध्ये नक्कीच करू शकता.
त्याचप्रमाणे गहू हा स्थैर्यकृत आहे, म्हणजे शरीराला स्थिरता, स्टॅबिलिटी देण्याचं काम करतो. गहू हा सरगुणात्मक आहे. आता बऱ्याचदा काय होतं, थंडीमध्ये वातावरण कोरडं असतं, आपलं शरीर देखील कोरडं पडतं, आपल्या आतड्यांमध्ये देखील कोरडेपणा येतो आणि त्यामुळे या दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. त्यामुळे गव्हाचं जर सेवन केलं तर गव्हाच्या स्निग्धतेमुळे मोशन क्लिअर होण्यासाठी मदत होते. त्यामुळे जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर गव्हाचं सेवन तुम्ही नक्की करू शकता. म्हणूनच गव्हापासून तयार केलेली पोळी, पराठा, फुलका यापैकी कोणत्याही एका पदार्थाचं सेवन तुम्ही तुमच्या पचनक्षमतेनुसार करू शकता. त्यावर तुम्ही गाईचं तूप देखील घेऊ शकता, कारण गाईच्या तुपामध्ये देखील स्निग्धता आहे आणि गाईचं तूप गव्हाची स्निग्धता वाढवण्यासाठी देखील मदत करणार आहे आणि यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास पण कमी होणार आहे आणि शरीरातील वात पित्त देखील कमी होणार आहे. चला बघूया दुसरा पदार्थ कोणता. बाजरी. थंडीच्या दिवसामध्ये बाजरीचं सेवन करणं अत्यंत गरजेचं आहे. बाजरी ही वृक्ष आहे, पचण्यास जड आहे, तिचा स्वभाव जो आहे तर तो उष्ण आहे. आता आपण ज्यावेळी बाजरीची भाकरी करतो त्यावेळी त्याच्यावरती आपण तीळ टाकून मग ती तयार करतो. असं का बरं करतात, तर तिळातील स्निग्धता बाजरीतील रुक्षता कमी करण्यास मदत करतात. म्हणून भाकरी करताना त्याच्यावरती आपण तीळ टाकून मगच तिचं सेवन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण बाजरीच्या भाकरीबरोबर गूळ आणि तुपाचं देखील सेवन करू शकतो की जेणेकरून बाजरीतील रुक्षता कमी होण्यास मदत होईल. आता बऱ्याच लोकांना ग्लुटन इंटॉलरन्स असतो, म्हणजे ते गहू पचवू शकत नाहीत, तर अशी लोकं बाजरीचं सेवन थंडीच्या दिवसांमध्ये नक्की करू शकतात. आता काही लोकांना पित्ताचे विकार असतील किंवा ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा तुमच्या शरीरात उष्णता जास्त असेल, हीट असेल, तर अशा लोकांनी बाजरीचं सेवन काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे, कारण बाजरीचा स्वभाव हा उष्ण आहे, त्यामुळे इथे ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे उडीद. यामध्ये आपण काळे उडीद किंवा पांढरे उडीद दोन्हीचं देखील सेवन करू शकतो. उडीद हे मधुर रसात्मक आहेत, ते स्निग्ध आहेत, तसंच ते पचण्यास जड आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये आपला पाचन क्षमता जी आहे तर ती चांगली असते, त्यामुळे आपण ते सहज पचवू शकतो. मात्र उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये उडीद पचण्यास जड पडतात, त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्ही उडदाचं सेवन नक्की करू शकता. त्याचप्रमाणे उडीद शरीराला बलता देण्याचं काम करतात.
उडीद हे वृक्ष समजले जातात, म्हणजेच शरीरामध्ये पौरुष शक्ती जी आहे तर ती वाढवण्याचं काम करतात. आता याचं सेवन कसं करायचं आहे, तर पहिली पद्धत म्हणजे काय की आपण उडीद भाजून घ्यायचे आहेत, ते पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत, त्यानंतर ते आपण दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण खडी साखर टाकून त्याची छानशी खीर तयार करायची आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्सचा देखील वापर करू शकता आणि अशी खीर तुम्ही सेवन करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे उडदाचं जे पीठ आहे तर ते तुपावरती भाजून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकायचे, ड्रायफ्रुट्स टाकायचे आणि त्याचे छानसे लाडू करून तुम्ही त्याचं सेवन करू शकता. मात्र या पद्धतीने तयार केलेले खीर म्हणा किंवा लाडू हे जे गोड पदार्थ आहेत तर ते तुम्ही जेवणापूर्वी सेवन करणं गरजेचं आहे. कारण आयुर्वेदामध्ये जो फूड सिक्वेन्स सांगितलाय, म्हणजे कोणता पदार्थ कधी खायचा हे जे सांगितलंय, तर त्यामध्ये गोड पदार्थाचं सेवन हे जेवणापूर्वी करण्यास सांगितलंय. जेवणानंतर जर तुम्ही गोड पदार्थाचं सेवन करत असाल तर शरीरामध्ये कफवृद्धी होणार आहे. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे दूध आणि दुधापासून तयार केलेले पदार्थ. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही गाईचं दूध किंवा म्हैशीच्या दुधाचं सेवन करू शकता. गाईचं दूध हे गोड रसात्मक आहे, ते स्निग्ध आहे आणि पचण्यास जड आहे. यासोबत तुम्ही गाईचं तूप किंवा म्हैशीच्या तुपाचं देखील सेवन करू शकता, कारण तूप हे शरीरामध्ये स्निग्धता देण्याचं काम करतं. थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला कोरडेपणा आलेला असतो, त्वचेच्या ठिकाणी, केसांच्या ठिकाणी रुक्षता निर्माण होते, त्यामुळे तुपाचं सेवन तुम्ही दुधासोबत करू शकता. दूध आणि तुपापासून तयार केलेल्या खीरीचं देखील तुम्ही सेवन करू शकता. अशा पद्धतीची तयार केलेली खीर तुम्ही नाश्त्याला घेऊ शकता, कारण नाश्त्याच्या वेळी आपली जी भूक असते तर ती खूप चांगली असते. आता दुपारच्या जेवणामध्ये जर तुम्ही खीर खात असाल तर असं करू नये, कारण दुपारच्या जेवणामध्ये आपण इतरही पदार्थ खात असतो आणि त्याच्यामध्ये आंबट, कडू, तिखट, खारट असे रस असतात. आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहाराचं सेवन केलेलं आहे आणि त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की दुधासोबत खारट पदार्थ किंवा दुधासोबत फळं एकत्र करून खाऊ नये. त्यामुळे जर तुम्ही खीर सेवन करणार असाल तर असे पदार्थ त्यासोबत एकत्र येतील अशा वेळी ते सेवन करू नका. त्याचप्रमाणे दही, आपण दह्याचं सेवन देखील करू शकतो. दही हे स्निग्ध आहे, पचण्यास जड आहे आणि ते उष्ण स्वभावाचं आहे. जनरली लोकांना काय वाटतं की दही हे शीत आहे, थंड आहे, परंतु दह्याचा जो स्वभाव आहे तर तो उष्ण आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही दही सेवन करू शकता. दही हे आंबट आहे, त्यामुळे दह्याचं सेवन करताना त्याच्यामध्ये खडीसाखर एकत्र करून तुम्ही याचं सेवन करू शकता.
मुगाची भजी करून त्याच्यासोबत देखील तुम्ही दही सेवन करू शकता. आयुर्वेदातील संहितांमध्ये मुगाच्या भजीसोबत दह्याचं सेवन करावं असं सांगितलंय, म्हणजे हे रेकमेंडेड आहे, त्यामुळे असं तुम्ही सेवन करू शकता. काही लोकांना दह्याचं सेवन केल्यानंतर कफवृद्धी होते, तर तुम्ही त्याच्यामध्ये मध टाकून दह्याचं सेवन करू शकता की जेणेकरून शरीरामध्ये कफ वाढणार नाही. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे सुकामेवा किंवा ड्राय फ्रुट्स. याच्यामध्ये बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर, मनुके यांचा समावेश तुम्ही करू शकता. ड्रायफ्रुट्स हे जाठराग्नी वाढवणारे आहेत, ते स्निग्ध आहेत, शरीराला उष्णता देण्याचं काम करतात. आता ड्रायफ्रुट्समधले जे बदाम, पिस्ता, अक्रोड आहेत तर ते शरीराला उष्णता देतात, त्यामुळे ड्रायफ्रुट्सपासून बनवलेल्या लाडवांचं सेवन तुम्ही हिवाळ्यात नक्की करू शकता. आता सर्वसामान्य लोकांना ड्रायफ्रूट सहजतेनं घेणं शक्य नाही, त्यामुळे तुम्ही ड्रायफ्रुट्सऐवजी शेंगदाणे, खोबरं किंवा तीळ यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करू शकता. त्याकरिता शेंगदाण्यापासून बनवलेला लाडू असेल किंवा शेंगदाणे आणि गूळ यांपासून तयार केलेली चिक्की असेल, तिळाची वडी असेल, तिळाचा लाडू असेल किंवा खोबऱ्याच्या लाडवांचं सेवन तुम्ही हिवाळ्यामध्ये नक्की करू शकता. आतापर्यंत बघितलेले पदार्थ हे पचण्यास जड आहेत, त्यामुळे त्यांचं डायजेशन व्यवस्थित व्हावं, त्यांचं पचन व्यवस्थित व्हावं, त्याचप्रमाणे या पदार्थांमुळे शरीरामध्ये कफ वाढू नये, क्लेद, मेद किंवा चरबी वाढू नये, त्याचप्रमाणे वजन वाढू नये, ओबेसिटी होऊ नये, यासाठी आपण उष्ण जल सेवन करणं गरजेचं आहे. म्हणजेच पिण्यासाठी गरम किंवा कोमट पाण्याचं सेवन करणं गरजेचं आहे. म्हणूनच ज्यावेळी तुम्हाला तहान लागेल किंवा तुमच्या शरीराच्या आवश्यकतेनुसार, रिक्वायरमेंटनुसार तुम्ही हिवाळ्यामध्ये गरम पाण्याचं सेवन करणं अत्यंत गरजेचं आहे. आतापर्यंत आपण बघितलं की हिवाळ्यामध्ये कोणत्या 5 पदार्थांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.